पाकिस्तानच्याकडून विविध प्रकारे समाज माध्यमामध्ये भारत विरोधी प्रचार होत असेल तर तो रोखायला हवा या भूमिकेनं समाज माध्यमामध्ये भारताकडून कठोर निर्बंध लागू करण्यात आले आहेत. पाकिस्तानच्याकडून होणारी पॉडकास्ट तसंच गाणी आणि चित्रपटांवर बंदी घालण्यात आली आहे. पाकिस्तानच्या वेब सिरीज सुद्धा भारतात दिसणार नाहीत अशी सोय समाज माध्यमात करण्यात येते आहे. दरम्यान भारतानं पाकिस्तानला कसं कडवं प्रत्युत्तर दिलं ते आपण पाहूयात. संध्याकाळी 5:50 परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद झाली. त्यानंतर 6:49 लष्कर प्रमुख आणि पंतप्रधानांमध्ये चर्चा झाली. 8:49 सीमेवर गोळीबार सुरू झाल्याची माहिती मिळाली. 8:51 सांबा, आरएसपुरा, अरनिया भागामध्ये 8 क्षेपणास्त्र डागण्यात आल्याची माहिती मिळाली. 8:56 सांबा इथून जोरदार तोफांचा मारा सुरू झाल्याची माहिती मिळाली. 9:05 वाजता पाकिस्तानचे ड्रोन भारताच्या दिशेनं झेपावले, जे भारतानं तत्काळ हवेतच उद्ध्वस्त केले. 9:04 जम्मू, पठाणकोट आणि उधमपूर भागामध्ये 3 ड्रोन पाडण्यात आल्याची माहिती मिळाली. 9:09 पठाणकोट हवाई दल तळावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, जो अयशस्वी करण्यात आला. 9:12 उत्तर काश्मीरच्या तंगधार सेक्टरमध्ये पाकिस्तानच्याकडून जोरदार गोळीबार झाला, त्याला भारतानं प्रत्युत्तर दिलं. 9:19 पाकिस्तानचं F-16 हे लढाऊ विमान भारतानं पाडलं. 9:22 RL-17 हवाई संरक्षण तोफांचा वापर झाला, ज्याला भारतानं प्रत्युत्तर दिलं. 10:17 भारतानं पाकिस्तानची 3 लढाऊ विमानं पाडल्याची माहिती सार्वजनिक झाली.